वर्धा जिल्ह्यातील PULGAON येथे चक्क शाळेसमोरून चाकूचा धाक दाखवत तेरा वर्षीय मुलीचे अपहरण करून अत्याचार केल्याची घटना घडली होती. या घटनेत मुख्य आरोपी सुमेध मेश्राम आणि त्याला सहकार्य करणारा वाहन चालक अक्षय गुल्हाने यांना PULGAON पोलिसांनी रात्रीच्या सुमारास अटक केली. सोबतच गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी वाहनही पोलिसांनी जप्त केले आहे. या घटनेने सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. तेरा वर्षीय पीडित ही शाळेसमोर प्रवेशद्वाराजवळ थांबली असता आरोपी सुमेध मेश्राम याने चाकूचा धाक दाखवून तिला जबरदस्ती चारचाकी वाहनात खेचून नेत चारचाकी गाडीत बसवले. पीडित ही आरडाओरडा करत होती, पण कारचा काच बंद असल्याने सुमेधने पीडितेवर धावत्या कारमध्ये बळजबरीने अत्याचार केला. तसेच ही बाब कुणालाही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. घटनेनंतर पीडितेने आपल्या आईला हकीकत सांगितली. आईच्या तक्रारीवरून PULGAON पोलिसांनी आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता.
अल्पवयीन शाळकरी मुलीला चाकूचा धाक दाखवून गाडीत बसून नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी, बलात्कार केल्याप्रकरणी मुख्य आरोपी सुमेध राजहंस मेश्राम याला अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्याला मदत करणारा तो वाहन चालक होता अक्षय गुल्हाने यालासुद्धा अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्यात वापरलेली जी इर्टिगा कार होती तीसुद्धा जप्त केलेली आहे. आरोपीला स गुन्ह्याबाबत सखोल विचारपूस करणे सुरू आहे. आज त्याला न्यायालयात हजर केला जाईल व त्याची पोलीस कस्टडी घेऊन त्याबाबत सखोल विचारपूस करण्यात येईल. PULGAON शहरातील सर्व शाळा व महाविद्यालयांसमोर रेग्युलर PULGAON पोलिसांची गस्त असते शा शाळेच्या वेळेत, तर त्या काळात तिथे हजर असलेल्या पोलिसांना कोणत्याही मुलीला काही अडचण असल्यास त्वरित संपर्क साधल्यास त्यांना तत्परतेने मदत करणं सोपं जाईल. त्या आरोपींना काल रात्री उशिरा देवळी येथून अटक केलेली आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.